जय हिंद मित्रांनो, Exam जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार असून येणाऱ्या एक्झामसाठी एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, नुकत्याच प्रकाशित करण्यात आलेल्या वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट 2025च्या रँकिंगमध्ये आपला भारत कितव्या स्थानी आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच या एकूण 147 देशांच्या रँकिंगमध्ये आपल्या भारताने 118वे स्थान पटकावले आहे. मित्रांनो, गेल्या वर्षी याच रँकिंगमध्ये भारत हा 126व्या स्थानावर होता व यंदा 8 स्थानाने प्रगती करत 4.38 गुणासह आपला भारत 118व्या क्रमांकावर आहे. ही रँकिंग कोणाद्वारे प्रकाशित केली जाते? तर ऑक्सफर्ड विद्यापीठाच्या वेल बिंग रिसर्च सेंटरद्वारे ही रँकिंग प्रकाशित केली जाते व यंदा सलग 8व्या वर्षी फिनलँड हा देश या रँकिंगमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. फिनलँडनंतर दुसऱ्या क्रमांकावर कोणता देश आहे? तर दुसऱ्या क्रमांकावर डेन्मार्क, तिसऱ्यावर आइसलँड, चौथ्यावर स्वीडन, पाचव्यावर नेदरलँड, सहाव्यावर कोस्टारिका, सातव्यावर नॉर्वे, आठव्यावर इस्रायल, नवव्यावर लक्झेंबर्ग, तर दहाव्या क्रमांकावर मेक्सिको हा देश आहे. इस्रायलचं युद्ध सुरू असून देखील इस्रायल यात 8व्या स्थानावर आहे. आणि आपल्या शेजारी देशांविषयी सांगायचं झालं तर चीन यात 68व्या स्थानावर आहे, नेपाळ 92, पाकिस्तान 109, म्यानमार 126व्या, श्रीलंका 133, तर बांगलादेश यात 134व्या क्रमांकावर आहे. बरं, यात सर्वात शेवटी म्हणजेच 147व्या क्रमांकावर कोणता देश आहे? तर यात अफगाणिस्तान हा 147व्या क्रमांकावर आहे. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, आता 2025 साठीच्या खेलो इंडिया पॅरा गेम्सच्या मॅस्कॉटचं अनावरण करण्यात आलं असून या मॅस्कॉटचं नाव काय हेच आपल्याला यात सांगायचं आहे. तुम्हाला इमेजमध्ये दिसत असेल, चिमणीवर आधारित या स्पर्धेचा मॅस्कॉट असून या मॅस्कॉटला उज्ज्वला असं नाव देण्यात आलं आहे. काय नाव देण्यात आलं? तर उज्ज्वला असं या मॅस्कॉटचं नाव आहे. व यंदाच्या या खेलो इंडिया पॅरा गेम्सची ही कितवी आवृत्ती आहे? तर याची ही दुसरी आवृत्ती असून या स्पर्धा 20 मार्चपासून सुरू झाल्या असून 27 मार्चपर्यंत चालणार आहेत. बरं, या स्पर्धेचं आयोजन कुठे करण्यात आलं असं सुद्धा विचारलं जाऊ शकतं, तर नवी दिल्ली येथे या स्पर्धेचं आयोजन करण्यात येत आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, एवढी सर्व माहिती नोट करून घ्या. आणि आता हा प्रश्न पहा, यात काय विचारला आहे? तर 2024 साठीचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला जाहीर झाला? आता येणाऱ्या एक्झाममध्ये हमखास प्रश्न विचारण्यात येईल. तर 2024 साठीचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा राम सुतार यांना जाहीर झाला आहे.
राम सुतार हा पुरस्कार मिळवणारे एकूण कितवे व्यक्ती आहेत? तर हा पुरस्कार मिळवणारे राम सुतार हे 21वे विजेते आहेत. या पुरस्काराअंतर्गत 25 लाख रुपये रोख, मानचिन्ह व मानपत्र देण्यात येतं. 100 वर्षाचे राम सुतार एक मूर्तिकार असून गुजरातमधील स्टॅच्यू ऑफ युनिटीची निर्मिती सुद्धा त्यांनीच केलेली आहे. आता तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे की या स्टॅच्यू ऑफ युनिटीची उंची किती. तसेच चैत्यभूमी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठीची मूर्तीही राम सुतार हेच तयार करत आहेत. राम सुतार यांना याआधी भारत सरकारने 1999मध्ये पद्मश्री तर 2016 साली पद्मभूषण या पुरस्काराने देखील सन्मानित केलेला आहे. महाराष्ट्र भूषण या पुरस्काराविषयी सुद्धा थोडक्यात माहिती नोट करून घ्या. या पुरस्काराची सुरुवात 1996 मध्ये करण्यात आली असून पहिला पुरस्कार हा पु ल देशपांडे यांना देण्यात आला होता. सुरुवातीला हा पुरस्कार साहित्य, कला, क्रीडा आणि विज्ञान क्षेत्रातील व्यक्तींनाच देण्यात येत असे, पण नंतर यात सामाजिक कार्य, पत्रकारिता आणि सार्वजनिक प्रशासन व आरोग्यसेवा या क्षेत्रांचा देखील समावेश करण्यात आला आहे. 2023 साठीचा हा पुरस्कार अशोक सराफ यांना देण्यात आला होता. 2022 साठीचा पुरस्कार डॉक्टर दत्तात्रय धर्माधिकारी तर 2021 साठीचा हा पुरस्कार आशा भोसले यांना मिळालेला आहे. मित्रांनो, पुढील प्रश्न पाहण्याआधी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल आणि सर्व विद्यार्थी मित्रांचा फायदा होण्यासाठी व्हिडिओला एक लाईक नक्की करत जा. बघा आता हा प्रश्न काय म्हणतो. अलीकडेच 2025च्या हॉलबर्ग या प्रतिष्ठित पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजेच गायत्री चक्रवर्ती स्पिवाक यांना या 2025च्या हॉलबर्ग पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. गायत्री चक्रवर्ती स्पिवाक यांना हा पुरस्कार साहित्यिक सिद्धांत आणि तत्वज्ञानाच्या क्षेत्रातील त्यांच्या अभूतपूर्व कार्यासाठी देण्यात आला आहे. त्यांचा एक निबंध अत्यंत प्रसिद्ध असून त्याचं नाव काय तर can the subaltern speak असं त्यांच्या निबंधाचं नाव आहे. बरं, हा हॉलबर्ग पुरस्कार कोणाद्वारे देण्यात येतो? तर नॉर्वेजियन सरकारने स्थापन केलेल्या हॉलबर्ग समितीद्वारे हा पुरस्कार देण्यात येतो. आणि या पुरस्कारामध्ये विजेत्याला एकूण किती रोख रक्कम देण्यात येते? तर यामध्ये $5,40,000 देण्यात येतात. याआधी जे काही महत्त्वपूर्ण पुरस्कार देण्यात आलेत ते सुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन अवॉर्ड 2025ने RBIला सन्मानित करण्यात आलं. हॉकी इंडिया बलबीर सिंग सिनियर पुरस्काराने हरमनप्रीत सिंग, पहिल्या साहित्यभूषण पुरस्काराने Madhu Mangesh Karnik, wetland wise you श्रेणीमधील रामसर पुरस्काराने doctor Jayashree Venkatesan, EY entrepreneur of the year Nitin Kamath, तर प्रिट्झकर आर्किटेक्चर पुरस्कार 2025ने लिऊ जियाकुन यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढील प्रश्न, इस्रोने चंदीगडमधील सेमीकंडक्टर लॅबोरेटरीच्या सहकार्याने विकसित केलेल्या 32 बिट मायक्रोप्रोसेसरचं नाव काय आहे? तर इस्रोने सेमीकंडक्टर लॅबोरेटरीच्या सहकार्याने 32 बिट मायक्रोप्रोसेसरची निर्मिती केली असून या मायक्रोप्रोसेसरला विक्रम 3201 आणि कल्पना 3201 अशी नावे देण्यात आली आहेत. म्हणजेच या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल? तर पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. हा जो विक्रम 3201 मायक्रोप्रोसेसर आहे हा भारतातील पहिला पूर्णतः make in India 32 bit microprocessor असून याचा उपयोग प्रक्षेपण यानाच्या कठोर पर्यावरणीय परिस्थितीमध्ये करण्यात येणार आहे. आणि विक्रम 3201 मायक्रोप्रोसेसर हा 16 बिट विक्रम 1601 मायक्रोप्रोसेसरची सुधारित आवृत्ती आहे. ठीक आहे, एवढे पॉईंट तुम्ही नोट करून घेतले असतील. तर आता हा प्रश्न पहा. महाराष्ट्रातील फणसाड वन्यजीव अभयारण्यात पहिल्यांदाच मधशेती करण्यात आली, तर हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच हे फणसाड वन्यजीव अभयारण्य रायगड या जिल्ह्यात स्थित आहे. मित्रांनो, या अभयारण्यात सस्टेनेबल फणसाड हा उपक्रम ग्रीन वर्क्स ट्रस्ट आणि SBI फाउंडेशनद्वारे राबवण्यात येत असून या उपक्रमाअंतर्गत मधशेतीचा प्रयोग येथे पार पडलेला आहे. या उपक्रमाचा उद्देश काय? तर स्थानिक आदिवासी समुदायांना मधमाशी पालनाच्या माध्यमातून पर्यायी रोजगार प्रदान करणे हा या उपक्रमाचा उद्देश आहे. या अभयारण्याविषयी अधिक सांगायचं झालं तर हे अभयारण्य रायगड जिल्ह्यातील मुरुड आणि रोहा तालुक्यामध्ये स्थित असून याची स्थापना 1986 मध्ये करण्यात आली. याचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? तर 69.79 चौरस किलोमीटर इतकं या अभयारण्याचं क्षेत्रफळ आहे. पुढील प्रश्न, नुकत्याच पार पडलेल्या मिसेस युनिव्हर्स 2025चा किताब कोणी पटकावला? तर हा मिसेस युनिव्हर्स 2025चा किताब अँजेला स्वामी यांनी पटकावला असून अँजेला स्वामी या कोणत्या शहराच्या रहिवासी आहेत? तर राजस्थानमधील बिकानेर या शहराच्या त्या रहिवासी आहेत. बरं, यंदा या मिसेस युनिव्हर्स स्पर्धेचं आयोजन कुठे करण्यात आलं होतं? तर थायलंडची राजधानी पटाया येथे या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. नेक्स्ट क्वेश्चन, भारत नवोन्मेषण शिखर संमेलन क्षयरोग निर्मूलनासाठी अग्रणी उपाय या शिखर परिषदेचं आयोजन कोणत्या शहरात करण्यात आले? तर ही जी शिखर परिषद आहे याचं आयोजन दिल्लीमध्ये करण्यात आलं असून याचं उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलं? तर याचं उद्घाटन केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री अनुप्रिया पटेल यांच्या हस्ते करण्यात आलं. टीबी उच्चाटनासाठी भारताकडून होत असलेल्या प्रयत्नांना गती देण्याच्या उद्देशाने या शिखर परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. मित्रांनो, भारतामध्ये टीबी रुग्णांना पोषक आहार घेण्यासाठी मदत म्हणून निक्षय पोषण योजना सुद्धा राबवली जाते व या योजनेअंतर्गत प्रत्येक रुग्णाला 1000 रुपये देण्यात येतात. बरं, भारताने कधीपर्यंत टीबी मुक्त होण्याचं लक्ष ठेवलं आहे? तर आपल्या भारताने 2025 पर्यंत टीबी मुक्त होण्याचं लक्ष ठेवलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, अलीकडेच कोणत्या राज्याने ओबीसींना 42% आरक्षण देण्याची तरतूद असलेले विधेयक एकमताने मंजूर केले? तर असं विधेयक तेलंगणा या राज्यानं मंजूर केलं आहे. मित्रांनो, हे जे आरक्षण असणार आहे हे सरकारी नोकऱ्या, शैक्षणिक संस्था, शहरी व ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था आणि विधानसभेसाठी सुद्धा लागू असणार आहे. अलीकडेच तेलंगणा सरकारने जात सर्वेक्षण केलं होतं. यानुसार मुस्लिम समुदायासह मागासवर्गीय लोकसंख्येचे प्रमाण हे 56.33% इतकं असल्यामुळे या राज्याने ओबीसींना 42% आरक्षण देण्याची तरतूद केली आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. दरवर्षी आंतरराष्ट्रीय वन दिवस कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 म्हणजेच 21 मार्च रोजी दरवर्षी आंतरराष्ट्रीय वन दिवस साजरा केला जातो. व हा दिवस पहिल्यांदा कधी साजरा करण्यात आला? तर 2013 मध्ये हा दिवस पहिल्यांदा साजरा करण्यात आला होता. यावेळेस या दिनाची थीम नोट करून घ्या, फॉरेस्ट अँड फूड्स अशी यावेळेस या दिनाची थीम आहे. मित्रांनो, आपण पाहिलं होतं की 20 मार्च रोजी जागतिक चिमणी दिन सुद्धा साजरा केला जातो व यंदाच्या या दिवसाची थीम काय होती? तर I love sparrows अशी यावेळेसच्या या दिवसाची थीम होती. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, यंदाच्या 10व्या रायसिना डायलॉगचे प्रमुख पाहुणे कोण? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजेच क्रिस्तोफर लक्सन हे यंदाच्या 10व्या रायसिना डायलॉगचे प्रमुख पाहुणे असून क्रिस्तोफर लक्सन हे न्यूझीलंड या देशाचे पंतप्रधान आहेत. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, नुकत्याच प्रकाशित करण्यात आलेल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्य निर्देशांकात आपला भारत कितव्या स्थानी आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.